महाराष्ट्रात पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा राग उफाळून आलाय. एका बाजूला अतिवृष्टीनं शेतं उद्ध्वस्त झाली, तर दुसऱ्या बाजूला सरकारकडून दिल्या जाणाऱ्या आश्वासनांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलं. दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं, पिकं मातीमोल झाली, पण दिलासा नाही. आणि अशा वेळी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेत BacchuKadu. नेहमीच शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी लढणारे, बिनधास्त बोलणाऱ्या BacchuKadu यांनी यावेळेस सरकारलाच आव्हान दिलंय आणि यातूनच नागपूर पुन्हा एकदा उकळत्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरलाय. हजारो शेतकरी रस्त्यावर उतरलेत, महामार्ग जाम झालेत आणि बच्चू कडूंच्या नेतृत्वात सुरू झालेलं आंदोलन आता कर्जमाफीपासून थेट सत्तेच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण करतंय. पण हे आंदोलन फक्त कर्जमाफी पुरतं नाही, यामागे आहे एक मोठं राजकीय गणित, काही जुन्या शत्रुत्वाचं एकत्रीकरण आणि येणाऱ्या निवडणुकांचा नवा खेळ. तो कसा? बच्चू कडूंनी सरकारला कसा घाम फोडलाय, सविस्तर जाणून घेऊयात या स्पेशल स्टोरीच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. राज्यात गेल्या काही आठवड्यांपासून हवामानानेच शेतकऱ्यांचा खेळ मांडलाय. कुठे पावसाचा तडाखा, कुठे गारपिटीचं संकट, तर कुठे पिकं पाण्यात बुडून गेली. तोंडाशी आलेला घास मातीमोल झालाय. शेतकरी निराश आहेत आणि सरकारच्या तोंडून येणाऱ्या आश्वासनांनी ते आता त्रस्त झालेत. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर बच्चू कडूंनी नागपूरमध्ये मोठं आंदोलन उभं केलंय आणि त्यांची थेट मागणी अशी आहे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि सरसकट कर्जमाफी जाहीर करा. कडूंना नेहमीच त्यांच्या आक्रमक भूमिकेसाठी ओळखलं जातं. यावेळीही त्यांनी थेट सरकारला इशारा दिलाय की आता केवळ घोषणा नकोयत, निर्णय हवाय. आणि मग नागपूरमध्ये हजारो शेतकरी रस्त्यावरती उतरलेत. महामार्ग बंद झाले, पोलिसांची कोंडी झाली आणि सरकारसमोर प्रचंड दबाव निर्माण झाला. कडूंनी या आंदोलनाला शेतकऱ्यांचा सन्मान म्हणून मांडलं, पण यातून एक मोठं राजकीय दृश्यही तयार होत आहे. कारण या व्यासपीठावर केवळ BacchuKadu नव्हेत, तर अनेक जुने शेतकरी नेतेही एकत्र आलेत. एकेकाळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून एकत्र काम करणारे RajuShetti आणि RavikantTupkar, जे नंतर कट्टर विरोधक झाले होते, तेही आता पुन्हा एकाच मंचावर आलेत. कडू यांच्या पुढाकाराने हे दोघे पुन्हा एकत्र आले आणि या घटनाक्रमाने शेतकरी चळवळीला नवी धार मिळाली. परिणामी ग्रामीण भागात शेतकऱ्यांचं एकसंघ समीकरण तयार होण्याची चिन्ह दिसतायत आणि त्यामुळं सरकारच्या काळजाचा ठोका चुकलाय. राजकीय पातळीवर पाहिलं तर बच्चू कडूंचं हे आंदोलन केवळ शेतकऱ्यांसाठी नाही, तर त्यांच्या प्रहार संघटनेच्या पुनर्बांधणीसाठीचा सुटसुटीत प्लॅन आहे. सत्तेत असताना संघटनेची ताकद कमी झाली होती, पण या आंदोलनातून त्यांनी पुन्हा एकदा संघटना जागवली, कार्यकर्त्यांना एकत्र केलं आणि स्थानिक निवडणुकांपूर्वी जनाधार वाढवण्याची दिशा साधली. शेतकऱ्यांचा मुद्दा घेत त्यांनी सरकारविरोधी वातावरण तयार केलं आणि नागपूर सारख्या सत्तेच्या केंद्रातच मोर्चा काढत थेट फडणवीस सरकारला आव्हान दिलं. या आंदोलनातून कडूंनी आम्ही वेगळे आहोत, लढायला तयार आहोत असा संदेश दिलाय.
त्यांच्या बावीस मागण्यांमधून शेतकरी, दिव्यांग, बेरोजगार अशा सर्व घटकांना जोडत ते एक सर्वसमावेशक राजकीय समीकरण तयार करतायत. त्यामुळे या लढ्याचं लक्ष केवळ कर्जमाफी नाही, तर राजकीय अस्तित्व पुन्हा प्रस्थापित करण्याचं आहे. या सगळ्याचं आणखी एक वेगळं वळण म्हणजे मनोज जरांगे पाटलांची एंट्री. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारला धडकी भरवणारे जरांगे आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरही पाठीशी उभे राहिलेत. त्यांनी नागपूरकडे रवाना होत आंदोलनाला पाठिंबा दिला. जरांगे आणि कडू हे दोन वेगळ्या प्रवाहातले नेते असले तरी त्यांच्या मागे असलेला लोकसमर्थनाचा लोंढा सरकारसाठी नक्कीच चिंतेचा विषय आहे. त्यामुळे या आंदोलनाची ताकद आता केवळ शेतकऱ्यांपुरती राहिलेली नाही, तर ती एक सामाजिक आणि राजकीय चळवळ बनत चालली आहे. सरकारची भूमिका मात्र पार बचावात्मक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेत की मदत दिली जाईल, पंचनामे होतील, पण BacchuKadu स्पष्ट म्हणतात, आम्हाला आश्वासन नको, निर्णय हवाय. आणि म्हणूनच त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांचा रामगिरी बंगला गाठण्याचा इशारा दिला. आंदोलनाचं स्वरूप आता प्रेशर बिल्डिंग मोड मध्ये गेलंय. राज्य सरकार आधीच मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण आणि इतर मागण्यांच्या वादात अडकलंय. आता बच्चू कडूंच्या या लढ्यानं त्यात अजून एक नवा दबाव वाढलाय. BacchuKadu हे नाव तसंच वादग्रस्त आणि ठाम भूमिकांसाठी प्रसिद्ध आहे. अचलपूरचे चार वेळा आमदार, प्रहार जनशक्ती पक्ष या छोट्या पण प्रभावी पक्षाचे प्रमुख आणि एकेकाळी महायुतीत मंत्री राहिलेले कडू आता सरकारच्या विरोधात उभे आहेत. हे आंदोलन म्हणजे फक्त शेतकऱ्यांसाठीचा लढा नाही, तर त्यांच्या राजकीय ओळखीचा पुनर्जन्म आहे. त्यांच्या भाषणातले शब्द नेहमीच थेट असतात. शेतकरी आत्महत्या करू नका, विधायकांना धडा शिकवा, अशा आक्रमक विधानांनी ते नेहमीच चर्चेत राहतात. पण त्यांच्या आक्रमकतेतून निर्माण होणारा दबाव सरकारला नेहमीच जाणवतो. हे आंदोलन केवळ नागपूरपुरतं मर्यादित राहिलेलं नाही, ते आता ग्रामीण महाराष्ट्रभर पसरतंय. गावागावात बच्चू कडूंच्या समर्थनार्थ सभा, मोर्चे, निदर्शनं सुरू झाली आहेत आणि या आंदोलनाला जितका जनाधार मिळतोय तितकंच ते राजकीय दृष्ट्याही महत्वाचं ठरतंय. विरोधकही आता आंदोलनाला आपापल्या पद्धतीने हात घालण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचा हा मुद्दा सरकारसाठी डोकेदुखी ठरू शकतो, कारण ग्रामीण मतदारसंघांमध्ये याचे पडसाद थेट जाणवतील. BacchuKadu यांनी पुढचा टप्पा म्हणून रेल्वे रोको आणि भारत बंदचा इशारा दिला. तर म्हणाले, ही लढाई फक्त हमीभावासाठी नाही, तर शेतकऱ्यांच्या अस्तित्वासाठी आहे. त्यांच्या या भूमिकेमुळं आंदोलन अजून तीव्र होण्याची चिन्ह आहेत. जर सरकारनं वेळीच निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठं वळण ठरू शकतं. तर बच्चू कडूंच्या या आंदोलनाने राज्य सरकारसमोर एक मोठं आव्हान उभं केलंय. या लढ्यात फक्त शेतकऱ्यांच्या समस्या नाहीत, तर एक सामाजिक असंतोष उघडपणे दिसतोय.
प्रश्न असा आहे, सरकार यावर खरंच काही उपाययोजना करणार आहे का, की हे आंदोलन ही फक्त निवडणुकीच्या हंगामातलं आणखी एक राजकीय पान ठरेल? महाराष्ट्रातला हा शेतकरी असंतोष आता थांबणारा दिसत नाही आणि जर तो पुढे पेटला तर त्याचे पडसाद थेट सत्तेपर्यंत पोहोचू शकतात. तुम्हाला काय वाटतं, BacchuKadu यांच्या मागण्या सरकारनं कशा हाताळायला हव्यात? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.